तुम्हाला सांगतो, धक्कादायक बाब आहे, दिवसा ढवळ्या लुटल्या जात आहे. साठ हजार कोटीचे टेंडर चाळीस टक्के अबोने, चाळीस टक्के अबोने. माझं डिटेल्स सगळे आणलेले आहे मी, कोणाला निविदा दिल्या, नवयुग कोण आहे, मेगा इंजिनिअरिंग कोण आहे, चाळीस चाळीस टक्के अबोने निविदा देताना यांना लाज वाटत नाही. एन एच I ला त्याच निविदा दिल्या असतात साठ हजार कोटीच्या, तर वीस टक्के, पंधरा टक्के, तीस टक्के बिलो झाले असतात. झाले ना आमच्या चाळीसगाव पासून तर जळगाव पर्यंत रोड पंचवीस टक्के बिलो झाला, जो आज धुळे ते जळगाव केला ना एन एच आयने. म्हणजे M S R D C हे चरायचं पुरण आहे का? साठ हजार कोटी रुपयाच्या चाळीस टक्क्याने अबो म्हणजे चोवीस हजार कोटी रुपयाची तिजोरीवर या पूर्ण लुटायचं काम झालंय, आरोप नाहीये, झालंय. आणि याच्या पलीकडे जर आज एनएचआयकडे राहिले असते साठ हजार कोटी बिलो वीस टक्के गेले असते तर बारा हजार कोटी वाचले असते, म्हणजे चोवीस आणि बारा छत्तीस हजार कोटी रुपयाचा दरोडा या तिजोरीवर टाकला जातोय. आणि वाईट काय माहितीये का, तुला मंत्रिपद दिलं जात नाही, एक पॅकेज तुला सोळाशे कोटीचं, तुला मंत्रिपद देऊ शकत नाही, तू सांगेल त्याला पॅकेज, म्हणजे बापाची ठेवे का? तिजोरीचा पैसा हा राज्यातल्या करदात्यांचा आहे, या शेतकऱ्यांचा आहे, सर्वसामान्यांचा आहे, आणि तुम्ही खिरापत म्हणून वाटतायत साठ साठ हजार कोटी रेटर. दुर्दैवाने मी जेव्हा एम एस आर टी सीचे एम डी यांची भेट घेतली अनिल गायकवाड, दुर्दैवाने आमचा जळगाव, धुळे, नंदुरबार तीन जिल्हे असे राहिले की जे समृद्धीला जोडले गेले. पूर्ण महाराष्ट्र जोडला गेलाय, नागपूर ते पंढरपूर पार गोव्यापर्यंत भक्ती शक्ती मार्ग गेला, नांदेड ते समृद्धी तिथे जोडला गेला, भंडारा गोंदिया जोडला नव्हता तो नागपूरला समृद्धीला जोडला गेला. मग आमचे तीन तीन नाही चार चार तिकडे गावी हे तीन मंत्री चार मंत्री कॅबिनेटला तुमची दाढ उठत नाही का? बोललं तर लाजा वाटतंय तुम्हाला, तुम्हाला माझं बोलायला लागतं तुम्हाला, शिवसेना आम्ही बोलतो तर काय करताय तुम्ही? तीन जिल्हे राहिले फक्त, जळगाव, धुळे, नंदुरबार, की जे समृद्धीला जोडले जात नाही. आमची पिढी होरपळते.